नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पावसाळा सुरू झाला की प्रत्येकाच्या घरात छोटे छोटे बारीक चिलट, माशा, मच्छर येण्यास सुरुवात होते. चिलट डोळ्यात, लहान मुलांच्या नाकातोंडात सुद्धा जातात. माशा सुद्धा घरात प्रत्येक वस्तूवर बसतात, यामुळे रोगप्रसार होतो. मच्छरही घरात येतात, चावतात. डेंग्यू, मलेरिया यासारखे साथीचे आजार डोकेवर काढतात. यामुळे आपले आर्थिक नुकसान सुद्धा होते. यामुळे अशा चिलट, माशा, मच्छर यांना घरातून हाकलवून लावण्यासाठी कुठल्याही केमिकलचा किंवा औषध फवारणीची गरज नाहीये. त्यांना आपण घरगुती उपाय करून बाहेर पळून लावू शकतो. हा साधा सोपा उपाय कसा करायचा हे मी आज तुम्हाला माझ्या व्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर मग आपण आज आजचा व्लॉग सुरू करू. यासाठी मी एक लोखंडी पॅन घेतलेला आहे. तर पॅनच का घेतलेला आहे, कारण हे ना याला धरण्यासाठी आपल्याला इथं जागा आहे. सर्व घरात आहे ना आपल्याला हे कोपरे वगैरे सर्व ठिकाणी ना याचा याचा धूर आहे ना आपल्याला सर्व जागेवर पसरायचा आहे. मग धरण्यासाठी हे सोपं आहे, त्याच्यामुळं पॅनच घेतलेला आहे. यानंतर आपण ओवा घेतलेला आहे. यानंतर हा कापूर आहे. यानंतर आपण हा कडुलिंबाचा पाला घेतलेला आहे. हा पाला आहे ना मे महिन्यामध्येच आहे ना आम्ही फॅनच्या हवेखाली सुकून ठेवला होता. पावसाळ्यामध्ये ना आपल्याला सहजासहजी हा पाला आहे ना भेटत नाही, कारण आपण शहरामध्ये राहत असेल तर आपल्याला नाही भेटत शक्यतो. पण असा वाळून ठेवला तर आपण हा कधी पण याचा उपयोग होऊ शकतो. तर मी पावसाळ्यासाठी नेहमी ना एका बरणीत असा पाला वाळूनच ठेवते. या ठिकाणी आपल्याला याचा सर्व धूर करायचा आहे, तर त्यासाठी मी या ठिकाणी ना नारळाची शेंडी काढून घेते. या ठिकाणी तुम्ही गौरी वापरली तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही कडुलिंबाचा ताजा पाला सुद्धा वापरू शकता आणि ताजा पाला जरी नसेल, वाळलेला जरी नसेल तर तुम्ही ना या ठिकाणी तमालपत्र सुद्धा वापरू शकता. ओवाच का वापरलेला आहे, कारण ओवा सर्दी खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे, त्यामुळे आपण ओवाच वापरलेला आहे. यानंतर आपण कडुलिंबाचे पानं का वापरलेले आहे, तर हे जंतुनाशक आहे. यानंतर आपण कापूरच का वापरला, तर कापूर सुद्धा जंतुनाशकच आहे. पावसामुळे जो काही घरात कुबट वास येतो तो कापूरमुळे ना सर्व निघून जातो. कापूरला खूप सुगंध असतो. ठिकाणी आपण नारळाची शेंडीच का वापरलेली आहे, कारण याचा खूप धूर होतो आणि आपल्याला हे उपाय करण्यासाठी धूर खूप आवश्यक आहे, त्यामुळेच आपण नारळाची शेंडी वापरलेली आहे. प्रथम आता आपण नारळाची शेंडी ना पेटून घेऊ. यापुढील कृती मी सर्व तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपण गॅस पेटवणार नाहीये. आपण आपण आता हे माचीसच्या काडीनं पेटून घेणार आहे. प्रथम आपण नारळाच्या शेंड्या खाली ठेवलेल्या आहे, त्यावरती आपण हा लिंबाचा पाला टाकून घेऊ. यानंतर आपण आहे ना यावरती ओवा टाकून घेऊ.
हे सर्व आहे ना चांगलं पेटवण्यासाठी ना आपण आहे ना एक कापराची वडी टाकून घेऊ. या पद्धतीने आपण पेटून घेतलेला आहे. हे बघा किती छान धूर निघत आहे सर्व. या ठिकाणी ते छान पेटलं होतं, पण त्याचा जास्त जाळ व्हायला लागला, पण आपल्याला धूर आवश्यक आहे ना, म्हणून आपण आहे ना थोडंसं कमी केलेलं आहे. आता बघा धूर निघतोय पुन्हा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर असा धूर झालेला आहे बघा. आता आपण हा धूर आहे ना सर्व घरात आहे ना फिरून घेऊ. हा उपाय करताना दरवाजा उघडा ठेवायचा, म्हणजे घरातील जे मच्छर किडे वगैरे असतात ना सर्व बाहेर जातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा किती धूर झालेला आहे घरात. बघा या ठिकाणी बघा आपण दरवाजा उघडा ठेवलेला आहे, मच्छर किडे सर्व बाहेर जात आहेत, चिलट एक पण राहिलेलं नाहीये. त्याच्या पाठीमागे सुद्धा आपण हा धूर फिरून घेऊ. या ठिकाणी बघा आपण पडदे थोडेसे ना सरकून घेऊ आणि पडद्यांच्या ठिकाणी सुद्धा हा धूर आहे ना सोडू. या ठिकाणी बघा आपला सोफा आहे, या सोफ्याच्या खाली सुद्धा हा धूर आहे ना सर्व असा करून घ्यायचा. या ठिकाणी बघा किती धूर दिसत आहे. आता धूर आहे ना आपण किचन ओट्याखाली सुद्धा फिरून घेऊ. हा धूर आपण बेडच्या खाली सुद्धा पसरून घेऊ. आंघोळीच्या बाथरूम मध्ये सुद्धा किडे मच्छर चिलट येतात, तर मग आपण हा धूर सुद्धा बाथरूम मध्ये फिरून घेऊ. आता हा धूर आपण आहे ना जिन्यात वगैरे आपल्या टॉयलेटच्या जवळ सुद्धा हा धूर आहे ना आपण असा पसरून घेऊ. बघा जिन्यात या ठिकाणी सुद्धा आपण हा धूर आहे ना सर्व पसरून घेतलेला आहे. बघा बघा सर्व धूरच धूर झालेला आहे. अशा प्रकारचा उपाय तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की करून पहा. हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढील नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.